साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महाराष्ट्र सरकारने खास महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली. ही योजना आता चांगलीच लोकप्रिय झाली आहे. यानंतर खास महिलांसाठी रवींद्र वस्त्रनिकेतन लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू आहे. आज सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, रवींद्र वस्त्र निकेतनचे संचालक रवींद्र अथने, राजेंद्र अथने, अनिल शिंदे, रतन ज्वेलर्सचे गायकवाड, महेश पाटील व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा शुभारंभ करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रातील वस्त्र खरेदीमध्ये नावाजलेले वस्त्र दालन म्हणून परिचित असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आज दिनांक नऊ ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू करण्यात आला आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात मोठा सेल सुरू असून महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता रवींद्र वस्त्र निकेतनची लाडकी बहीण रक्षाबंधन सेल लोकप्रिय ठरत आहे. खास रक्षाबंधन निमित्त हा सेल आयोजित करण्यात आला असल्याचे संचालकांनी सांगितले. गुणवत्तापूर्ण वस्त्रे, असंख्य व्हरायटी व योग्य किंमत यामुळे आधीपासूनच महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक ग्राहकांचा या वस्त्र निकेतनकडे ओढा असतो. सध्या आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतनने तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, होळे, पलूस, संख, कडेगाव, कवठेमहांकाळ व कर्नाटकातील रायबाग, तेलसंग, शिरूर या ठिकाणी ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्व शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू करण्यात आला असून दहा हजार रुपयांची सिल्क साडी दोन हजार चारशे नव्याण्णवला, एक हजार रुपयांची जुलाहा सिल्क चारशे नव्याण्णवला, एक हजारच्या गरारा फ्रॉक फॅन्सी ड्रेस चारशे नव्याण्णव पासून, जेंट्स ब्रँडेड शर्ट एक घेतल्यानंतर दोन मोफत अशा ऑफर सहित अनेक असंख्य ऑफर सुरू आहेत. तर याचबरोबर बहिणींसाठी गिफ्ट तीन हजार पाचशे एकच्या पुढील खरेदीवर किचन सेट गिफ्ट मिळणार आहे. या सर्व ऑफर्स नऊ ते एकवीस ऑगस्टपर्यंत सर्व शाखांमध्ये सुरू आहे. तर या ऑफर्सचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार. आज सलगरमध्ये रवींद्र वस्त्र निकेतनच्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू झालेला आहे. या सेलचा फार मोठ्या प्रमाणावर उपभोग लोकांना घेण्यात यावा असं मालकाच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. आत्ताच आज सेल सुरू झालेला आहे. या सर्व शाखामध्ये या सेल मोठ्या प्रमाणात रक्षाबंधन चालू आहे. दहा हजारची साडी फक्त अडीच हजारामध्ये एवढा मोठा लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू झालेला आहे. तरी ग्राहकांनी, लाडक्या बहिणीने याचा लाभ घ्यावा. ही योजना आजपासून एकवीस तारखेपर्यंत आहे. तरी सर्वच लोकांनी, आपल्या माता भगिनीने जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि ही सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे ही सगळ्या अ, त्यांच्या शाखामधून देण्यात येत आहे. तर या योजनेचा आज शुभारंभ झालेला आहे. रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये अनेक लोकांना अनेक प्रकारचे लाभ या अगोदरसुद्धा दिलेले आहेत. ग्राहकांना आपल्या उत्पन्नातून काही ना काही त्यांना मिळावं ही तळमळ असणारं एकमेव रवींद्र वस्त्र निकेतन हे दालन आहे आणि हे मोठ्या प्रमाणावर सलगरमध्ये मुख्य शाखेतून या सगळ्या दालनातनं ही सेवा उपलब्ध आहे. तर याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी तुम्हाला करतो.